रत्नागिरीच्या खेड तालुक्यात आज मुस्लिम बांधवांनी विशाळगड प्रकरणाविरोधात हजारोंच्या संख्येने तहसीलदार यांना निवेदन दिले आणि आपला निषेध व्यक्त केला. निवेदन देताना अनेक मुस्लिम नेत्यांनी यावेळेस आपली उपस्थिती लावली होती. यामध्ये गौस खतीब, वजुद्दीन परकार, अन्नस पोट्रिक, आरिफ मुल्लाजी, यासिन परकार, शिराज पटेल असे अनेक लोक उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजातील लोकांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांसमोर देखील बोलून दाखवलेली आहे. पाहूयात ते नेमके काय म्हणाल्यात.
म्हणजे आमच्या आता शांततेचा ना अंतिम टप्पा आलेला आहे. मग ह्याच्या पुढे जे काय घडेल याला प्रशासन शासनच जबाबदार राहणार. आमची पण सहनशक्ती संपलेली आहे साहेब. याच्यावर ठोस काहीतरी पर्याय घ्या, उप उपयोग करा आमच्या निवेदनचा आणि आम्हाला याच्यावर रिप्लाय द्या. याच्या
जी विशाळगडला जी घटना घडली त्याच्या निषेधात खेड तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं की जे समाजकंटक आहेत आणि ज्यांनी हे कृत्य केले, ज्यांनी मशिदीवरती हल्ला केला आहे, अशा ह्या सर्व लोकांच्या वरती कडक कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही इथं निवेदन दिलेले आहोत. तसेच आपल्या जिल्ह्यातून काय तरुण त्या ह्याच्यात कुठंतरी सामील झाले अशी माहिती आहे, तर असे कृत्य करणाऱ्यांवरती कठोर कारवाई व्हावी म्हणून आज आम्ही तहसीलदारांना निवेदन दिले आणि त्या पद्धतीने आम्ही तसं सांगितलंय आणि नक्कीच प्रशासन आम्हाला न्याय देईल ही अपेक्षा आम्ही ठेवत आहोत.
Muzammil Jaitapkar, M J news, Ratnagiri.